नमस्कार, माझा महाराष्ट्र लाईव्ह मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यास कायमस्वरूपी पोलीस संरक्षण द्या, भीम आर्मीचे निवेदन. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळा नांदेड शहरामध्ये आहे. परंतु पूर्णाकृती पुतळ्याच्या बाजूला खूप मोठ्या प्रमाणात अतिक्रमण व ऑटोस्टॉप रेल्वे स्टेशन असून बाहेरगावी येणाऱ्या जाणारे नागरिक जास्त असल्यामुळे तेथे गर्दी होत असून विटंबना होण्याची जास्त शक्यता आहे. नुकत्याच परभणी जिल्ह्यामध्ये घडलेली घटना व अमृतसर येथे घडलेली विटंबना पाहता येथील पुतळ्याला कायमस्वरूपी पोलीस संरक्षण व सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्यात यावे असे निवेदन दिले. त्यावेळी उपस्थित भीम आर्मी नांदेड जिल्हा अध्यक्ष किरण भास्कर सदावर्ते, महासचिव भीमराव हैबते, उपाध्यक्ष अतिश भोसले, राहुल नरवाडे, रविभाऊ पोटपोडे, अमर वाघमारे, विक्रांत बिराडे, आकाश सूर्यवंशी आदी उपस्थित होते.
सर्वांना क्रांतिकारी जय भीम. मी भीम आर्मी नांदेड जिल्हाध्यक्ष किरण सदावर्ते. आज आम्ही IG साहेब, SP साहेब व नांदेड जिल्ह्याचे कलेक्टर साहेब या तिन्ही ऑफिसला निवेदन दिलं आहे की निवेदन आमचं ह्या पद्धतीचं आहे की नांदेड जिल्ह्यातील जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा आहे त्या पुतळ्याला कायमस्वरूपी असं पोलीस प्रोटेक्शन देण्यात यावं. याचं कारण असं आहे की मागच काल परवा अमृतसरला झालं व त्याच्या अगोदर परभणीला झालं, तर तिथं अजूनही न्याय भेटलेला नाही व ते सुरू आहे. तर माझं आपल्या चॅनलच्या माध्यमातून SP साहेबाला, IG साहेबाला, कलेक्टर साहेबांना व सर्व येथील अधिकाऱ्यांना माझं एक निवेदन आहे भीम आर्मीतर्फे की इथं आपल्या नांदेडमध्ये असा काही प्रकार होऊ नये, जेणेकरून तुम्हालाही त्रास व जे आपल्या समाजातील जे शिक्षित मुलं आहेत त्यांच्यावर केसेस होणं, नांदेड बंद होणं, कारोबाराचे कारोबार बंद होणं, हे घटना इन फ्युचर घडू शकतात. याचं घडण्याचं कारण असं आहे की आता रेल्वे स्टेशन आहे, इथं आयटो पॉईंट आहे, इथं बाहेरचे येणारे व्यक्ती भरपूर आहेत. आपण कोणावर विश्वास न ठेवता साहेबांना हे विनंती आहे की तुम्ही रिस्क कुठली न घेता इथे एक तात्काळ पोलीस बंदोबस्त देऊन आम्हाला हे करा, याच्या पुढे असे काही प्रकार होऊ नये याची तुम्ही काळजी घ्या, जेणेकरून आपलं नांदेड पेटणार नाही. जसे आतापर्यंत SP साहेब काम करत आहेत, IG साहेब काम करत आहेत नांदेड जिल्ह्यात, त्यांची तारीफ केली तेवढी कमी आहे.
तर हे कुठेही त्यांना गालबोट लागू नये हेच आमचा प्रयत्न आहे. त्यांच्या कार्याला यश यावं व नांदेड असं शांतीमध्ये आपलं राहावं, त्यासाठी आमचा भीम आर्मीचा एक छोटासा प्रयत्न आहे. यालाच मान देऊन साहेबांनी इथं पोलीस प्रोटेक्शन द्यावं हीच नम्र विनंती आहे. जय भीम, जय भीम आर्मी, जय संविधान.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी माझा महाराष्ट्र लाईव्ह या आमच्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअरही करा.